तिचं.
हे कुठले जात म्हणायचे?
ही आपली आपा सी आहे होय, सी व्हरायटी.
नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आलेलो आहोत सोलापूर धुळे महामार्गालगत असलेल्या चोराखळी या कारखान्याच्या पुढे असलेल्या ड्रॅगन फ्रूटच्या शेतात. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणावर या शेतकऱ्यांनी ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे. परंतु धाराशिव जिल्ह्यात सध्या गेल्या 8 दिवसापासून संततधार पाऊस सुरू होता आणि त्या पावसातच बऱ्यापैकी नुकसान देखील या फळबाग उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना सहन करावं लागतंय. तर या ठिकाणी नेमकं काय झालं होतं, संततधार पडणाऱ्या पावसाने काय नुकसान या फळबागांचं झालेलं आहे, याची माहिती शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय झालं होतं नेमकं ह्या संततधार पडणार माहिती राहू
काय
पावसाने का?
पावसापायी माल कमी लागला.
हां
दोन लॉट बुडलं.
हां
सनबर्निंग झाल्यामुळे झालं.
बर. म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकतो, हे फळ आपल्याला झाडाला दिसतंय आणि संततधार पडणाऱ्या पावसाने एक प्रकारचा व्हायरस या फळावर पडून फळधारणा फुलगळ होऊन फळधारणा न झाल्याने बऱ्यापैकी नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. तर एकंदरीत ड्रॅगन फ्रूट हे फळ वाळवंटातलं फळ म्हणून ओळखलं जातं, परंतु त्यात काय बदल करून आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने या फळाला महाराष्ट्रात देखील जागा मिळाली आणि त्यातले त्यात धाराशिव जिल्हा हा एकेकाळी दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जात होता आणि त्या जिल्ह्यात देखील याचं उत्पादन आता होऊ लागले. ड्रॅगन फ्रूट हे फळ विशेषतः आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं मानलं जातं आणि त्यातच बऱ्याच ठिकाणी डॉक्टर सुद्धा फळ खाताना ड्रॅगन फ्रूट या फळाला विशेष महत्त्व खाण्यात आहारात द्या असं देखील आवर्जून सांगतात. तर या ठिकाणी हे शेतकरी आपल्या सोबत आहेत, तर त्यांच्याकडून ह्या फळाची आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार.
नमस्कार.
काय माहिती फळाची?
ही मी ड्रॅगन फ्रूट ही माणसाच्या शरीराला चांगलं खाण्यासाठी योग्य आहे.
माहिती राहू. हां
ही या पावसानं ही जरा यंदा लुस्कानीत बी आपण सापडलेलं आहोत.
हां हां
काय लुस्कानीत म्हणजे आता ही जी अशी बुरशी माल बी मोठा होणारा पावसामुळं ही आकाशला बुरशीनाशक, सनबर्निंग, पुन्हा ही व्हायरस ह्या पावसामुळे ज्यादा.
हां हां आकाशला. हम्म, हम्म, हम्म. हां, म्हणजे आता हे रेग्युलरली या ड्रॅगन फ्रूटवर असे व्हायरस असतात का ह्याच वर्षी झालं?
ह्या वर्षी झाले.
हां.
हा, ह्या वर्षी झाले पावसामुळं. ह्या ऊन नाही, ऊन नसल्यामुळं ह्याच्यामुळं असं व्हायरस येण्याचा संभव आहे.
हम्म, हम्म. म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकतो, संततधार पडणाऱ्या पावसाचा फटका हा फक्त शेती पिकांनाच नाही तर फळबागांना देखील बसलेला दिसून येतोय.
हम्म.
तीन फेर होतेत नाही का? आता ही ह्या बघा, ही बुरशीचा काय बाबा
पूर्ण पिकलेले फळ आहेत नाही?
हा, पूर्ण पिकलेलं फळ. ही व्हायरस हे म्हणायचं, एक नंबर व्हायरस हे आला आणि यंदाच आला बरं का ही.